आळंदी येथे खाजगी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये दोन अल्पवयीन मुलांवर झालेल्या अनैसर्गिक अत्याचाराच्या घटनेमुळे तीव्र पडसाद उमटत आहेत. अशा घाणेरड्या प्रकाराबाबत तीव्र नापसंती आणि संताप वकील बांधवांमध्ये होता. त्याचाच परिणाम म्हणून खेड वकील बार असोसिएशनमधील वकील बांधवांनी केलेल्या निषेधाचा ठराव कारणी लागला आहे. दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आरोपी महेश नामदेव मिसाळ, राहणार खोकर मोहा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या नराधमास आळंदी पोलीस स्टेशनकडून पोलीस कर्मचाऱ्यांमार्फत खेड अतिरिक्त विशेष सत्र न्यायाधीश एस बी पोळ यांच्या कोर्टात हजर केले होते. मात्र खेड वकील बार असोसिएशन अध्यक्ष व कार्यकारिणी यांनी केलेल्या निषेध ठरावानुसार आरोपीचे वकीलपत्र कोणीही घेण्यास पुढे आले नाही. याचा सरळ परिणाम कोर्टाच्या कामकाजावर झालाय. सुमारे बराच काळ वकीलपत्र घ्यावं म्हणून शोधाशोध सुरू होती, परंतु संतप्त असलेल्या वकिलांकडून या नराधमाचं वकीलपत्र घेण्यास नकार देण्यात आला. या तालुक्याला तीर्थक्षेत्र आळंदीच्या पवित्र भूमीची पार्श्वभूमी असं असताना असे प्रकार सर्रास घडतात, याबद्दल नाराजी असल्याचं खेड तालुका बार असोसिएशन अध्यक्ष रोहिदास टाकळकर यांनी सांगितलं. सायंकाळी सहा वाजले तरी कोणीही वकील आरोपीचं वकीलपत्र घेत नव्हते. शेवटी मेहरबान कोर्टानं त्याबाबत वकीलपत्र घेऊन कामकाज सुरू करावं यासाठी अध्यक्ष खेड वकील बार असोसिएशन आणि कार्यकारिणी यांना विनंती केली असल्याची माहिती अध्यक्ष ॲडव्होकेट रोहिदास टाकळकर यांनी विचारणा केल्यानंतर दिली आहे. कोर्टामध्ये सुमारे दोनशे पन्नास वकील उपस्थित होते, परंतु आळंदीतील दुर्दैवी आणि पुण्यभूमीला काळीमा फासणाऱ्या घटनेच्या निषेधार्थ तीव्र संताप वकिलांच्या संघटनेमध्ये होता. त्यामुळे मेहरबान कोर्टानं विनंती करून कोणीही वकीलपत्र घेतलं नाही. कोर्टाचं कामकाज उशिरापर्यंत चालू ठेवावं लागलं. दरम्यान आरोपीस कोर्टानं नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिला आहे. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.